Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काका, मला सांगा, काय कसं बघताय सध्या हे राजकारण BMCचं चालू आहे?
आता सध्या एकदम घाणेरडं राजकारण चालू आहे. इलेक्शन न घेता आमचा मतदानाचा हक्कच हिरावून घेतात ती लोक, बरोबर. असंच अपक्ष इलेक्शनच्या अगोदर जर निवडून यायला लागलं तर आपलं महाराष्ट्राचं व्हायचं कसं? आणि दुसरी गोष्ट, आता हे ठाकरे बंधू एकत्र आलेत, ते हे सगळ्यांना झोपवणार आहेत. पहिलं वेगवेगळं होतं, आता हे फडणवीस सांगतात की कोस्टल रोडचं आम्ही केलं. जेव्हा त्यांचं सरकार होतं तेव्हा ते काय बोलत होते फडणवीस, कोस्टल रोडची गरज नसतानाही कोस्टल रोड बांधतात. आणि जेव्हा आता कोस्टल रोड बांधून तयार झालात तेव्हा आता टीव्हीवर ॲडव्हर्टाईज दाखवतात की आमच्या देवाभावानी कोस्टल रोड बनवला म्हणून. म्हणजे किती खोटं बोलतात हे.
आणि दोघे भाऊ एकत्र आले, त्याचा कितपत फायदा होणार आहे?
100% फायदा होणार आहे मुंबईला, पुऱ्या महाराष्ट्राला फायदा होणार त्याचा. कारण दोघे भाऊ एकत्र असताना आमची जी मराठी मतं होती, किमान हिंदू मतं होती, ती विभागली जायची. आता ही सगळी मतं एकत्र होणार आणि मनसे आणि उबाठा 100% निवडून येणार.
आणि हे जे सध्या राजकारण चालू आहे की जातीपातीवरून, धर्मावरून राजकारण केलं जात आहे, याच्याकडे मराठी माणूस म्हणून कसं बघताय?
हे राजकारण कोण खेळ करतात? हेच करतात ना, युतीचं सरकार राजकारण करतं. हे मराठी माणसांचे हे पडतात की ते बाकीचे असे म्हणतात, दुसरे असे म्हणतात म्हणून हे फडणवीसचं राजकारण चालू आहे. हे मराठी
बेसिक सुविधांबद्दल काय सांगाल? कारण इथं
बेसिक सुविधा हे चांगलेच देणार आहेत. हो, उबाठा सरकार आल्यावर उबाठा येणार निवडून 100%.
कोण येणार BMC मध्ये?